राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शहरातील वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे आणि रस्त्यावर बेशिस्तपणे पार्किंग करणाऱ्या वाहनधारकांच्या विरोधात शहर वाहतूक शाखेकडून आज दंडात्मक कारवाई करण्यात आली. आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत चाललेल्या या विशेष मोहिमेदरम्यान 46 वाहनांवर मोटर वाहन कायद्यान्वये ई चलनाद्वारे 38,000 रुपये इतका दंड आकारण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शहरातील राजारामपूर येथील पांजरपोळ, YP Powar Nagar, Ola showroom, Gokhale college चौक, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक आणि उमा टॉकीज चौक परिसरात ही कारवाई करण्यात आली. तसेच रस्त्यावर वाहन उभे करून फळ विक्रेते आणि खाद्यपदार्थ विक्री करणारे तीन इसम यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार न्यायालयीन खटले दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. या मोहिमेत वाहतूक शाखेच्या दोन पेट्रोलिंग बाईकवरील अंमलदार, चार क्रेन वाहनं, एक अधिकारी आणि सात पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. शहर वाहतूक शाखेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलं की अस्ताव्यस्त किंवा डबल पार्किंग करून रहदारीचा अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनधारकांविरोधात येत्या काळात ही कठोर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हात्रे व त्यांच्या पथकाने केली आहे.